राज्यातील विद्यमान महायुती सरकारने महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस विधिमंडळाच्या अधिवेशनात पाचशे बहुमताच्या जोरावर मंजूर केले आहे. हे विधेयक घटनाविरोधी आणि लोकशाहीस बाधक असून जनतेच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणारे आहे. त्यामुळे हे विधेयक रद्द करण्यात यावे या मागणीसाठी सातारा जिल्ह्यातील महाविकास आघाडी आणि सर्व समविचारी संघटनांच्या वतीने आज साताऱ्यातील पोवई नाका येथे जोरदार निदर्शने करण्यात आली.
जनसुरक्षा विधेयक रद्द झालेच पाहिजे. दडपून पाहत आहे. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील सामाजिक कार्यकर्ते, विचारवंत, अभ्यासक, पत्रकार, युट्यूबर, जाणते सजग नागरिक यांनी भाजप व महायुतीच्या विरोधात व संविधान रक्षणासाठी ठाम भूमिका घेतली व महाविकास आघाडीला पाठिंबा दिला. या सर्वांना धडा शिकवण्यासाठी हा कायदा अंमलात अंमलात आणण्याचा प्रयत्न झालेला आहे, असा आपला आरोप आहे.
महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. संविधान विरोधी सरकारचा, संविधान विरोधी सरकारचा, जनसुरक्षा कायदा रद्द. पेटवा सगळ्यांनी. शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. ओ देसाई पेटवलं का? ओ बाबूराव, पेटवा. ओ बाबूराव, शिवसेना, शिवसेना,
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा,
जनसुरक्षा विरोधी कृती समितीचा, जनसुरक्षा विरोधी कृती समितीचा, संविधान विरोधी सरकारचा. अरे फडणवीस, तुझं करायचं काय? फडणवीस, तुमचं करायचं काय? महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, जनसुरक्षा विरोधी कृती समितीचा.
कायद्याची या ठिकाणी होळी केलेली आहे आणि खऱ्या अर्थानं सातारा जिल्हा हा क्रांतिकारकांचा जिल्हा आहे आणि त्या ठिकाणी महायुतीचं सरकार ज्या अत्याचार स्वरूपी कायदे करत आहे त्याची त्याचा निषेध आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने केलेला आहे. आणि निश्चित सातारा जिल्हा हा पुरोगाम्यांचा जिल्हा आहे आणि जे जे गोष्टी समाजावर लादल्या जातील त्याचा प्रतिकार सातारा.
मुस्कटदाबी सुरक्षा विरोधी जो कायदा करायला चाललेले आहेत आणि त्याला नाव दिलंय जनसुरक्षा कायदा, तो जनसुरक्षा मुस्कटदाबी, जन जनांची मुस्कटदाबी करणारा कायदा आहे. आणि त्यामुळं आज सगळ्या सातारा जिल्ह्यातल्या जनतेनं, कष्ट करणाऱ्या जनतेनं, साध्या साध्या लोकांनी, शेतकऱ्यांनी, शेतमजुरांनी, धरणग्रस्तांनी, या सगळ्यांनी या ठिकाणी सर्व थरातल्या लोकांनी या ठिकाणी निदर्शनं केलेली आहेत. ही निदर्शनं महाराष्ट्रावर चालू आहेत. महाराष्ट्रभर चव्वेचाळीस ठिकाणी ही निदर्शनं आता झालेली आहेत किंवा होत आहेत. त्यामुळं महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये या सगळ्या मशाली पेटलेल्या आहेत. या ठिकाणी जनसुरक्षा विरोधी कृती समितीच्या वतीनं इथे आम्ही तुम्हाला हे सांगू इच्छितो शासनाला तुमच्या माध्यमातून की जर का राज्यपालांची सही होऊन हा कायदा मंजूर वगैरे तुम्ही करण्याच्या भरात पडलात तर या ठिकाणी पहिला जो पहिली ठिणगी पडेल ती प्रतिसरकारवाल्या सातारा जिल्ह्यात पडल्याशिवाय राहणार नाही आणि महाराष्ट्र पुन्हा पेटल्याशिवाय राहणार नाही. आता आम्ही आलो असो हजारवर, पण त्यावेळेला आम्ही जे येऊ ते हजारोंच्या संख्येने येऊ आणि महाराष्ट्रात लाखांच्या संख्येने जनता ही रस्त्यात उतरल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला इथून सरकारमधून पळून जावं लागेल अशी स्थिती ही या महाराष्ट्रामध्ये जनता निर्माण करेल असा इशारा या सरकारला आम्ही देत आहोत.
जिल्हाध्यक्ष जिल्हाध्यक्ष आपण काय सांगाल?
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.